तुम्ही जेवढं त्यांना सोनं दाखवलं होतं तेवढंच गेलं सगळं की?
हा हा पूर्ण सोनं जेवढं बघितलं तेवढं सगळं नेलंय, काहीच ठेवलं नाही त्यात. आणि छोटे छोटे फक्त वस्तू राहिल्या, बाकी सगळं नेलंय. ते तुम्हाला कुठं काही शोध लागला का की आमच्याच घरात सोनं आहे? तर बोलले नाही, अजून आमचं कामच चालू आहे. तर तुम्ही आमच्या मुलांवर आळ कसा घेऊ शकता?
मी शैलेश चव्हाण Ladhvayya Rokhthokमध्ये आपलं स्वागत करतोय. कामोठे सेक्टर पस्तीस मध्ये आहे आणि माझ्यासोबत मस्कर कुटुंबीय आहेत.
हा, सविता मस्कर.
बरं, सविता मस्कर हे कुटुंबीय आपल्यासोबत आहेत. काय झालं, आपण नेहमी बाहेर जातो आणि मग आपण विश्वासाने चाव्या कुठेतरी देऊन जातो आणि मग याच सगळ्या गोंधळातनं त्यांच्या घरातला तब्बल तेवीस तोळे सोनं चोरीला गेलेलं आहे आणि या सर्व प्रकाराबाबत त्यांनी संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार करून देखील, मला वाटतं नवरात्रीच्या दरम्यानचा हा सगळा विषय आहे, हे सगळ्याबाबत आज आपण या मस्कर कुटुंबियांच्या घरी आलेलो आहेत. खरं तर घरात त्यांचे जे मिस्टर आहेत ते देखील आजारा आजाराशी संघर्ष करतात आणि या सगळ्या या सगळ्या घटनेनंतर त्यांच्यावर जे संकट ओढवलेलं आहे त्या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलण्यासाठी आलेलो. ताई नमस्कार, काय नेमकं प्रकरण झालेलं आहे, काय सांगाल?
सोळा तारखेला मोनिका दिघे आमच्या घरी आल्या होत्या. सोळा सप्टेंबरला ते आमच्या घरी आले होते. ते मला म्हटले की तुमचे दागिने दाखवा सगळे, म्हणजे मला नवीन बनवायचे आहेत पनवेलला. मी हा, आमच्या समोर राहतात ते मोनिका दिघे.
ते कुठे राहतात? तुमच्या शेजारी राहतात? ओके, हां,
आणि ते बोलले की पनवेलला मला दागिने बनवायचे आहेत, तर तुमचे दागिने दाखवा. सुनेचे आणि माझे दागिने दाखवायला लावले त्यांनी. तर त्यांतला हे मी ही शब्द वापरला की तुम्ही ही जुनी डिझाईन झाली आहे तर तुम्ही नवीन डिझाईन घ्या, आता नवीन नवीन डिझाईन छान भेटतात.
असं तुम्ही आपलं म्हणून त्यांना सांगितलं
हा सांगितलं, पण त्या नाही, ते इथेच उभा राहिल्या, वीस मिनिटं उभा राहिल्या. ती ताई दाखवा मी आता जाते असे बोलले ते मला की मी आता बघा जाते आणि ते पिवळं सोनं आहे ना त्यांच्याकडे, तर मी तिथे घ्यायला जाते असे म्हटल्या. तर मी म्हटलं ठीक आहे, पण माझे पण सोन्याचं कानातलं जरा हे झालंय ना, तर आपण ते नवीन मला पण ते छोटं कानातलं घ्यायचं होतं, तर ठीक आहे आपण जाऊया दोघे. ते पण मला म्हटले आपण जाऊया मग. तर मी म्हटलं हा ठीक आहे. परत त्यानंतर ना मग त्या स्वतःहून गेल्या आणि दोन तीन तोळं सोनं घेऊन आल्या.
त्याच दिवशी?
नाही, दोन तीन दिवसांनी त्यांनी दोन तीन तोळं सोनं बनवलं, असं केलं त्यांनी. पण त्यावेळेस त्या मला म्हटले पण नाही चला की काय असं. पण त्या वारंवार इथंच उभा राहून मला म्हटलं की तुम्ही दागिने दाखवा. माझ्या मुलीने हे दागिने दाखवले, फोटो मधले पण दाखवले, मोबाईल मधले पण दाखवले, पण त्यांना ते दागिने नव्हते पाहिजे. त्यांना दागिने माझ्या बेरमध्ये ठेवलेले मी दाखवले, तेव्हा त्या गेल्या घरी.
नाही, पण हे तुमच्या कधी लक्षात आलं की आपले दागिने गेलेले आहेत?
हे दागिने तेवीस तारखेला मी खाली गेले होते, देवी बसली तेव्हा, आणि चावी माझी त्यांच्यातच आहे, दोन महिने झालं.
चावी त्यांच्याकडे ठेवली होती. मग तुम्ही जेव्हा घरात यायचं तेव्हा त्यांच्याकडे चावी घ्यायचा का ती त्यांच्याकडे सेपरेट असायची?
नाही नाही, चावी त्यांच्यात, एक माझ्याकडे होती, एक चावी त्यांच्याकडे होती, असं होतं.
दोन चाव्या होत्या. हा हा
तर एक चावी फिक्स त्यांच्यातच होती.
हा
आणि ती बेडशीट हल्ल्याला तेवीस तारखेला दिसल्यानंतर ना मला ते शंका आली होती त्याच वेळेस की बेडशीट कशामुळे हल्ले. तर असं वाटलं की लहान मुलं किंवा माझे मिस्टर आजारी असतात, मग त्याच्यामुळे जरा हाताने असं वरतात त्यांना बसायला नाही आलं तर, म्हणून ते निघालं असन. पण माझ्या मनात तेच शंका राहिली. आणि मग सव्वीस तारखेला मी सकाळी बेरमध्ये बघायला गेले दागिन्याचा डबा, तर डब- डबा बॅग आहे अशी चेन लावलेली, त्याच्या आतली ही बॅग चेन लावलेली, फक्त दागिने काढून घेतले आणि बॉक्स त्यातच ठेवले त्यांनी.
काय काय वस्तू गेल्या त्याच्यामध्ये?
हं?
हार, गंठण.
त्याच्यामध्ये हा ब्रेसलेट माझ्या मुलाचं चार तोळ्याचं, चेन चार तोळ्याचे, माझ्या सुनेचे अं, अं, घंटण एक आहे, माझा एक घंटण आहे आणि शाही हार आणि चकोर असे पाच सात मोठे मोठे दागिने त्यांनी सगळे उचलले.
म्हणजे प्रेक्षकांना सांगू शकतो की आपण काय करतो नेहमी घराच्या मास्टर दोन चाव्या बनवून ठेवतो. एक त्यांच्याकडे ते रेग्युलर वापरत होते, पण एक शेजाऱ्यांवर विश्वास ठेवून त्यांनी ती त्यांच्याकडे ती चावी दिली होती.
हा,
असा यांचा आरोप असा आहे की म्हणजे तुम्हाला असं असंच म्हणा त्यांच्यावर आहे.
माझा संशय पूर्ण त्यांच्यावर आहे सर, कारण त्यांना मी डाग दाखवले ना, त्याच्यानंतर ना माझे डाग गेलेत. पूर्ण संशय माझा त्यांच्यावरतीच आहे.
हम्म.
कारण जेव्हा त्यांना सांगितलं ना जरा आता मी जेवण बनवते नंतर ना आपण बघूया, पण नाही त्यांनी ऐकलं. त्यांना त्याच वेळेस दागिने बघायचे होते. बघितल्यानंतर ना दागिने माझे त्या दिवस चार पाच दिवसात गायब झालेले आहेत. सगळं संशय पूर्ण माझा मोनिका दिघेवरच आहे. पण मी प्रताप काही केलं नाही.
या ते काय पोलिसांनी काय तुम्हाला सहकार्य केलंय?
ते ते बोलतात हे तुमचं काम चालू आहे. मी त्यांच्यापाशी एक दीड दोन तासही जाऊन बसते की माझा प्रयत्न तुम्ही काय काय आतापर्यंत केला, तर ते म्हणतात हे तुमचंच काम चालू आहे, हे बघा तुम्हाला वाटत असेल पण हे पण आज दीड महिना झाला सर, अजून काही तपास नाही, काही पुरावा नाही. आणि आज जे ज्यांनी घेतलं ते निवांत फिरतंय आणि आज माझ्या मुलाबाळांच्यावर नाव घेतात ते. आमचं असं कुटुंब आहे की हसत खेळत राहणारं कुटुंब माझं आहे.
पण ते का नाव घेतात तुमच्या मुलाबाळा, त्यांचा काय संबंध आहे?
हा, सरांनी प- प्रताप चव्हाण बोलले की सोनं तुमच्याच घरात आहे.
कोण?
हा Police, हा पी ए ते बोलले की सोनं तुमच्याच घरात आहे.
पोलीस, पी एस I.
तर मी आमची मुलं म्हणले हाय तर आत्ताच आम्हाला बंद करा, कोणी घेतले त्यांना. तर तेव्हा तेच बोलले की तुम्हाला मी आत्ताच बाहेर काढू शकतो. पण तेव्हा ते बोलले मी बा- आत्ता बाहेर काढू शकतो, तर परत म्हटले की पण मी काढत नाही, पण सोनं हे तुमच्याच घरात आहे. तर त्यांना आम्ही सांगितलं पण आत्ता तुम्ही आमच्या घरी चला आणि जिथे सोनं असेल तिथलं तुम्ही काही असून आम्हाला सोनं काढून द्या, कारण मला सोनं पाहिजे. आज आम्ही कसे कसे सोनं घेतलं हे आम्हाला माहिती आहे. हा.
सर्वसामान्य आपण कुटुंबाचा जर विचार केला तर सोन्याला किती महत्व आहे आपण जाणून घेऊ शकतो. म्हणजे मुलांची लग्न कार्य असतील आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण एक वेळ म्हणतात काही ठिकाणी तर जीवाला आपण कुठेतरी ते गाठीला पैसे साठवून कुठेतरी ते सोनं करत असतो आणि तब्बल पंचवीस तोळे सोनं आज त्यांच्या घरातनं गेलेलं आहे.
हा. लावून जीव मारून मारून घेतलेले सर ते.
आता तपासाचा भाग आहे, पोलिसांच्या तपासातनं हे सगळं समोर यायला पाहिजे. मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की पोलीस देखील त्यांनावर दबाव देत आहेत, तुमच्यावर दबाव देत आहेत.
काही करत नाहीत. हा, पोलीस बोलतात की तुम्ही इथे गेला, तुम्ही पत्रकार आहे त्यांच्याकडे गेला, तिथून मला फोन आला. म्हणजे हे त्यांनी सगळे मला भेटी घालतात की आज अं, पे ही शिपी तुम्ही गेला, तिथे पण तुम्ही अं, प- गेला का गेला, हे असं बोलतात ते मला. आणि मुलीला पाचच तोळं सोनं का घातलं तुम्ही? आम्ही माझ्या बहिणीला मी एवढं एवढं सोनं घातलंय.
म्हणजे तुमच्या घरात एवढं सोनं, पंचवीस तोळे सोन्याचं मुलीला तुम्ही एवढंच का घातलं असं ते म्हणतात.
हा हा, त्यांचं म्हणणं आहे की मुलीला पाचच तोळं सोनं का घातलं तुम्ही?
अच्छा.
तुम्ही जास्त पण घालू शकत होता, एवढं तुमच्या का आहे तर. तर मी हे त्यांना उत्तर केलं की आज मुलांना शिकवून मुलांचं लग्न करून पाच तोळं घालायचं हे किती विषय म्हणजे हे बघा तुम्ही, कारण एवढं करू शकत नाही. त्यातून आम्ही माझे मिस्टर आजारी असून आम्ही एवढं एवढं माझ्या मुलीला केलं. अजून एक मुलगी माझी बारकी बिनलग्नाची आहे.
तुम्ही जेवढं त्यांना सोनं दाखवलं होतं तेवढंच गेलं सगळं की
हा हा पूर्ण सोनं जेवढं बघितलं तेवढं सगळं नेलंय, काहीच ठेवलं नाही त्यात. आणि छोटे छोटे फक्त वस्तू राहिल्या, बाकी सगळं नेलंय.
मागणी काय आहे?
हा, माझी एवढीच मागणी की ह्याच्या मला काहीतरी म्हणजे मार्ग दाखवा आणि माझे दागिने जसे गेले तसे परत भेटावं.
पण तुम्हाला काय असं वाटतं की मला असं म्हणायचं की त्यांनीच घेतलं हे सिद्ध कसं होऊ शकतो, काय सांगू शकता तुम्ही?
त्यांनाच मी दागिने हे आज एवढे वर्ष झाले माझ्या मुलांना काही पाहिजे असेल ना त्यांनी मला मागून घेतलंय आणि आज माझ्या मुलांवर तुम्ही डाऊट घेताय म्हणजे हा हा
म्हणजे एकतर एकतर मी सांगू शकतो दोन चाव्या होत्या, एकतर ह्यांच्याच घरातल्या कोणीतरी चावी घेऊन त्यांचं सोनं त्यांनीच गहाळ केलंय किंवा मग दुसरी चावी त्यांच्या ज्यांच्या शेजाऱ्यांकडे आहे.
सोना हा त्यांच्या घरात आहे. हम्म.
म्हणजे हा सगळा तपासाचा भाग आहे. आपण जो चर्चा करतोय तर नेमकं त्याच्यातनं काय नेमकं निष्पन्न होईल ह्यानंतर वेळ आल्यावरच कळणार आहे आपल्याला. मी
ज्या बेडमध्ये सोनं होतं ना, आता मला तर काय माहित नव्हतं तिने दावलं काय ते माहित, पण ती का दिघे काय म्हणती की बेड एकटीला उचलू शकत नाही. जा.
बेडच्या खाली बघितलं
आणि प्रताप चव्हाण सर घरी आले, त्यांना मी त्यांनी मला सांगितलं की बेर उचलून दाखवा, तर त्यांना मी एका हाताने उचलून दाखवला. तर तेव्हा ते सर बोलले की अं, ते मोनिका दिघे तर बोलले त्यांच्या घरा बेर उचलाय दोन माणसं लागतात. मग ही गोष्ट कशी? ते तुम्हाला कुठं काय शोध लागला का की आमच्याच घरात सोनं आहे? तर बोलले नाही, अजून आमचं कामच चालू आहे. तर तुम्ही आमच्या मुलांवर आळ कसा घेऊ शकता? तुम्ही सिद्ध करून दाखवायचं की हे सोनं घरातच आहे. आम्ही मोनिका दिघेचे नाव सांगतो तरी त्यांनी आजपर्यंत काही सुद्धा तपास केला नाहीये. मोनिका दिघेचा संशयखोर म्हणून मी तिचं नाव घेतलं ना, पण ते काय बोलतात तिचा पुरावा काय भेटत नाही, तिच्या फोनवरून काय भेटत नाही, हेच ते मला सांगतात.
म्हणजे बघा, घरातलं पंचवीस तोळे सोनं गेलेलं आहे. आता ह्या गोष्टी एक दीड महिना होऊन गेलेला आहे.
महिना होता आला,
पोलीस ठाण्यात तक्रार केलेली आहे. पोलीस सांगतायत की पोलीस त्यांनाच सांगतायत असं ह्यांचं म्हणणं आहे, तक्रारदारांचं असं म्हणणं आहे की पोलीस त्यांना कोणत्या प्रकारचं सहकार्य करत नाही.
पोलीस ह्याच्यावरती काहीच करत नाही. नाही
त्यांचे चिरंजीव आपल्या सोबत आहेत.
सदर म्हणजे अ, ज्या प्रकारे तपास चालू आहे त्यानुसार तर आम्हाला अ, म्हणजे हे अ, संशय येतोय प्र- प्रशासनावरती की अ, म्हणजे तपास यो- योग्य पद्धतीने चालू नाहीये म्हणून. कारण की स- ज्यावेळेस आम्ही एफ आय आर दाखल केली होती त्याच्यानंतर आम्हाला चार पाच दिवसामध्ये मला मला व्हॉट्सअप कॉलवरती एक कॉल आला होता की सदर पोलिसांनी अ, प- अ, म्हणजे दिघे यांनी, मोनिका दिघे यांनी सरळ त्यांनी नाव त्या व्हॉट्सअप कॉलवरती पण नाव घेतलं होतं की मोनिका दिघे यांनी आयोसोबत सेटलमेंट केली आहे पाच लाख रुपये देऊन. त्यामुळे त्यावेळेस ते आम्हाला म्हणले होते की तुमचा तपास काय निष्पन्न होणार नाही आणि तुम्हाला नव्वद दिवसानंतर डायरेक्ट चार्जशीटमध्ये तुम्हाला
हा,
पुरावा नसला तर
असं हे करतील की बाबा आम्हाला सोनं काय याच्यामध्ये निष्पन्न.
बंद कर.
आणि ज्या ज्या पद्धतीने आता दीड महिना झालेला आहे, दीड महिन्यामध्ये आम्हाला हेच आम्ही ही गोष्ट आम्ही प- तप- आम्ही अ, प- पोलिसांना पण सांगितली, त्यांना नंबर पण दिला की ह्या नंबरवरून आम्हाला असे असे कॉल येतात आहेत, मग काय संबंध आहे याचा असं. त्याचा त्याचाही अजून त्यांनी काय त्या कॉल कोणाचा आहे हे ते ते डिटेल डिटेल अजून दिली नाही.
आता दीड दीड महिना दीड महिन्यात
तर तप आमचं एकच मागणी आहे, आमचा तपास एक तर क्राईमवाल्यांकडे द्या किंवा पोलीस स्टेशन मधून आम्हाला जर आठ दिवसामध्ये तपास क्राईमवाल्यांकडे जर तपास नसेल द्यायचा तर आठ दिवसात जर तपास नाही लागला तर आम्ही संपूर्ण परिवार पोलीस स्टेशन समोर आत्मदहन करणार आहे.
आमच्या कुटुंबात मी तर करू शकते सर, कारण मी राग.
कारण की आयोग अ, प्रतापसिंह चव्हाण म्हणून आयोग आहेत, त्यांना ज्यावेळेस आम्ही तक्रार केली की बाबा असं असं आम्हाला संशय त्यांच्यावरती आहे, कारण की एफ आय आर द्यायला गेलो तर आमचा फोन आला की बाबा एफ आय आर देऊ नको त्यांचा किंवा इतर.
हालू नको जास्त.
मेन महत्वाची गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की आम्ही ज्या ठिकाणचं सोनं त्यांना दाखवलं होतं ना, तेवढ्याच ठिकाणचं सोनं गेलेलं आहे.
अ, हे कामोठ्यातल्या या प्रकरणानंतर अ, संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडालेली आहे, कारण की शेजाऱ्यांवर जर विश्वास ठेवायचा तर कोणत्या उद्देशाने ठेवायचा. बऱ्याचदा आपण बाहेरगावी जातो आणि मग या अशा चाव्या आपण एक दुसऱ्यांकडे देतोय. चॅनलच्या माध्यमातून आम्ही हे सांगत नाहीये की हे जे सांगतात त्यांनी आरोप जे केलेले शेजाऱ्यांवर त्यांनी घेतले की नाही हे निष्पन्न होत नाही, मात्र त्यांचा तो दावा आहे, कारण की त्यांना ते पूर्ण ठा पूर्ण ठाम विश्वास आहे की आम त्यांच्याशिवाय घरामध्ये कोणी ये जा करत नाही. आणि या, या संदर्भात तक्रार पोलीस स्टेशनला दिल्यानंतर देखील पोलीस त्या प्रकारे गतिमय तपास करत नाहीयेत आणि त्याच्यामुळे आतापर्यंत दीड महिना होऊन गेलेला आहे, कोणत्या प्रकारचा सुगावा या मागे लागलेला नाहीये.
नाही करत.
त्यांचे जे चिरंजीव आहेत त्यांनी सांगितलेलं व्हॉट्सअप कॉलवर देखील त्यांना एक कोणीतरी अननोन नंबरवरनं फोन आला आणि काही त्या या यांच्या चोरी प्रकरणामध्ये काहीतरी आर्थिक व्यवहार झाल्याचा आहे आणि तो तपास लागणार नाही असा देखील त्यांना एक फोन आलेला. त्याबाबतचा त्यांनी तो नंबर संबंधित पोलीस विभागाला दिलेला आहे. पोलिसांनी त्याचा सी डी आर रिपोर्ट काढल्यानंतर ते देखील तपासात एव्हाना समोर यायला पाहिजे होतं, मात्र तसं काही झालेलं दिसत नाहीये. या चोरीबाबत जर कोणत्याही प्रकारचा तपास लागला नाही तर हे मस्कर कुटुंबीय आत्मदहन करणार असल्याचं ते
का- का- हा, आणि करायच लागला नाही सर. तपास जर नाही लागला ना तर आम्ही हे करूनच घेणार नाही, कारण आज एवढी मेहनत करून आम्ही इथपर्यंत आलो आणि कसं कसं के कष्ट करून कसं आम्ही दागिने ब- घेतले ते आम्हाला माहिती आहे सर. तर महिना झाला काहीच तपास लागत नाही, तर ह्याच्यावरती लवकरात लवकर तपास लागून आमच्या कुटुंबाला लवकर हे करावं, न्याय भेटलाच पाहिजे सर. कारण आज माझे मिस्टर आयुष्यामध्ये होते सर, काही करा पण सोनं माझं भेटलं पाहिजे, आम्हाला न्याय द्या फक्त बस, आम्हाला दुसरं काही नकोय.
नक्कीच नक्कीच न्याय मिळेल असा देखील नाही ताई, रडून खरंच खूप गंभीर हा विषय आहे. याबाबत लवकरात लवकर तपास करून या संबंधित दोषींवर कारवाई करावी आणि त्यांचं गेलेलं सोनं परत मिळावं असं त्यांची एक आर्त हाक हे कुटुंबीय मारत आहेत. तुर्तास थांबतो मी शैलेश चव्हाण, Ladhvayya Rokhthok, कामोठे.
बदल हवा असेल तर आवाजही तसाच हवा. Ladhvayya Rokhthok, इथे भीती नाही, फक्त बेधडक सत्य. आत्ताच सबस्क्राईब करा.